नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांप्रमाणेच दागिन्यांमध्ये आणि त्यातही खास करून मंगळसूत्रांमध्ये बरेच नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि स्त्रियांना नेहमीच नवनवीन आणि ट्रेंडिंग ज्वेलरी ट्राय करायला आवडत असते. सध्या महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या पारंपरिक दागिन्यांप्रमाणे सध्या पारंपरिक मंगळसूत्रांची सुद्धा खूप फॅशन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांच्याच आवडत्या अशा मोती मंगळसूत्रांच्या काही नवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहूयात. सध्या अशा प्रकारचे लेटेस्ट पॅटर्नचे मोती मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्रांमध्ये हा एक नवीन पॅटर्न सुद्धा खूप सुंदर वाटतो. अशा प्रकारचे मोती मंगळसूत्र हे कोणत्याही सिल्कच्या साडीवर तसेच पारंपरिक लुकसाठी देखील खूप सुंदर वाटतात आणि या पारंपरिक मंगळसूत्रांना एक फॅन्सी टच असल्यामुळे तुम्ही हे कोणत्याही साडीवर सहजपणे घालू शकता. मोत्याच्या इतर दागिन्यांप्रमाणे सध्या असे नवीन पॅटर्नचे मोत्याचे मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या मोती मंगळसूत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे मोरपंखी पेंडंट असलेले मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या मोरपंखी पॅटर्नमध्ये देखील पेंडंट्सचे भरपूर नवनवीन आणि आकर्षक प्रकार बघायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक पण स्टायलिश लुकचे आणि नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे एखादे मंगळसूत्र नक्कीच खरेदी करू शकता. मोत्याचे मंगळसूत्र हे घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. सध्या या मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचा मंगळसूत्राचा संपूर्ण सेट देखील बघायला मिळतो. यामध्ये असे शॉर्ट मंगळसूत्र सुद्धा घातल्यानंतर खूपच सुंदर वाटते. मोत्याचे मंगळसूत्र हे मार्केटमध्ये सध्या खूप डिमांडिंग आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.